का शांताबाई आपण झालो मला वाटतं माय पहिल्यांदा साजरही नाही लागत. हा येऊ द्या लागत होत्या नाही तर माय बी बाया नाही व बफे वय ना अति काही कोणाची वाट नाही पाहा लागत. ते का पंगत वय काय बसल्या का बसल्या का विचारत बसा लागते. घेन जेव अन जाऊ ना मग ते कार्यक्रम सुरू होते ना मग. पण नाही ना माय तरी बी साजरं नाही लागत बाई. अं, चला ना मग तिकडे त्या बाया बसल्या तर तिथं जाऊ ना मग आपण. मग ते उभ्यानं जेवण सुचत नाही माय बाई. हा चल ना चल. ती काय तर ती सुलक्ष नाही आहे तर ती लागे ते मोहिनीची आई आहे. चल ना तर ती बसू ना मग त्याच्यात. हा चला मग. माझ्या घरी बी फोन लावतो ना माय. अं, पिंकी जेवली नाही जेवली काय केलं काय सांगा तिला म्हणलं होतं पण नाही काय केलं तर खिचडी देतो टाकून काय म्हणतं काय केलं पोरीनं तर करते नाही तसं आता. हो तिच्या हिशोबा हिशोबानं करते, एवढं काही साजरं येत नाही पण करते, सांच निपते. <laughs> अं, तिचे बाबा बी करू लागतात ना मग भाजी गिजी ते लागतात, हे पोया घ्यायला लागते मग जसं जमलं तसं ते शकतात. मग आता कसं अं, हाय तर मग कोणाला म्हणायचं काम नाही पडत देवटाट देवटाट. नाही व मग पोरीचं तेच नाही माय बाई. पोरगी घरात असली की मग अर्ध निम्म काम उचलते मायचं. हं, आधार झाला ना माय तुला आता साजरा आहे माय बाई. बरं आहे हो करू बी देत जाय तसं बी मी ना आलंय पाहिजे पोरीचे जात होय मग समजत आलं पाहिजे स्वयंपाक पाण्यातलं शाळेतलं आलं पाहिजे असं काही नाही, त्याच्याबरोबर हे बी आलं पाहिजे. मग काय तर बाई किती शिकलं तरी घरातला धंदा स्वयंपाक पाणी तर करावंच लागते ना पोरीले. हो नाही करते करायचं हरी काय का परी करते. माय मंदा नाही दिसली ना ते काय तिकडे आहे माय बाई. ते काय मंदाचा ताल नाही पावला जात माय. हो माय बाई हा हो माय बाई मंदाचं हाय बी तसंच ना हो. दोन्ही इकडे साजरं आहे म्हणून असं आहे बरं आहे ना. आता अति बी पाय बरं लहान आता मोठे लोक आहेत की तिचे बाबा जसे अन लागे गरीब आहे बाई. आमच्या किसना भाऊन काहीच कमी नाही ठेवलं ना बाई, घरात समजा आहे ना. हा आता आम्ही तर गेलोही नाही माझ्या नवीन तर फ्लॅट पाहिलाही नाही म्हणा त्याचा, पण ते जुन्या याच्यात पाहिलं ना माय ते सांगते ना त्याच्यावरून कळतेच ना माय बाई. हा मग काय तर जाऊ दे ना आता चलच काय राहिलं मग एवढं मोठं घर झालं साजरं आता. हो बाई हा, चला ना पण चला तर ते बसू द्या बाहेर, मग ते उभ्या ना काही सुचत नाही बाई मला. हा चल का हो आता जेवणही होऊन राहिले शांताबाई. ते म्या अयर आणला साडी लागे त्या बोले कपडे आणले ते कुठे द्या हो माय. हा हे जी मंदा म्हणते थांबा अजून थांबा अजून किती थांबा माय. हा आता जेवणही राहिलो तर द्यायचंच राहिलं कुठे द्या माय ते. अहो त्या मंदाच्या कुठे नादी लागतं देऊन द्यायला लागत होतं त्या मोहिनीच्या हातात. मग ते अजून ते त्याचा कार्यक्रम सुरू झाला त्याच्या मधात कुठे जावं लागते आपल्याला पुढे पुढे करायला देऊन द्या तिच्या सासूच्या देखता देजो. हा म्हणजे ते वैयक्ते नाही वैकत हो मग काय तर. हा तशी वैयक्ते ते मला पण तरी तिच्या सासूच्या देखतात देईन ना. मी दिलं बाई मग तिची सासू होती तर ती ते होती तिची आई बी होती, मी देऊन दिलं तिच्या हातात. म्हणलं बाई मग घंटा गोऱ्यानं तू बस होशील म्हटलं माय निळा बंगईत बसशील तर मग तुला कार्यक्रम आणि तिचे ते मेकअप आणि तसं चालू आहे माय. तिला म्हटलं बाई हे घेऊन घे. हा असे काय आणलं म्हणे मावशी. म्हटलं नाही हो असं कसं. हो का सांगू माय मला नाही माहित मला आवाज द्यायला लागत होता बिचारा, मी बी देऊन दिलं असतं. हे म्हणता मला म्हणते थांबा म्हणते थांबा अजून. हं, देऊन दे ते काम आटपून जाते तिलेच कुठे टाइम आहे. हा तिचं ते फोटो आणि ते त्याचा कार्यक्रम त्याचा असं ताल आहे माय, आपण कुठे त्याच्यात मजगन मजगन करतो पुढे पुढे देऊन द्या मला बसून राहावे का अंग टेन्शन नाही आपलं.
हो आलं असंच ते रश्मी आवाज देते. <laughs> आली वा रश्मी आली. हो हो जेवतो आम्ही, तू करतो आलं. <laughs> पाय तिला वाटलं मावशी जेवली का नाही जेवली. <laughs> रश्मी बी लय साजरी आहे बे स्वभावानं, तुमच्या बहीणसारखाच स्वभाव आहे तिचा. काही म्हणा शांताबाई, हा मायच्याच वळणावर गेली रश्मी. <laughs> तुमच्या बहीणचाही स्वभाव असाच आहे बरं साजरा. पाय ज्याला त्याला विचारून राहिली, ज्याच्या त्याच्याजवळ जाऊ जाऊ बोलून राहिली पोरगी. <laughs>
अरे काय बा, काही भेटच नाही आहे ना, लय दिवस झाले. अरे हो बा, हा, आ, काय आता योगच नाही आला या कार्यक्रमात. बरोबर योग आला. काय म्हणता पाटील, कसं काय? बस मजेत बा. तुमचं कसं काय? मस्त मस्त. कार्यक्रम बाकी लय मस्त केला नाही? वा वा, त्याची काय गोष्ट आहे बा. <laughs> आनंदच तेवढा आहे आता त्यांले. म्हणजे कसं आहे, लयच म्हणजे हे आहे ना, हरी उत्साह. खाऊ घालायचं मन पाहिजे ना. हा नाही तर लय मोठे लोक आहेत पण काही खाऊ घालायचं मन नाही राहत. लय लोक आहेत भले चिकट राहतात, पण हे घरी कसं आहे, सगळंच आहे ना. हा? <laughs> आणि कार्यक्रम मस्त केला. हो हो बा हो. हा, आमच्या पोरीनं नशीब काढलं बा, खरं सांगतो. होय, आमच्या घरी नव्हती होत एवढी तिची सोय, खरं सांगतो. अं, आम्ही म्हटलं होतं, अं, जसं आमच्या वहिनीनं म्हटलं की अं, नेऊ बा आपण, नाही म्हणत. अं, जशी मोहिनीच्या घरची जशी बरोबर आहे ना, ते वाटलं ते आमच्या घरी एवढी सोय होत नव्हती बा. हा खरं सांगतो, काय लय उगाच ते लय काम म्हणजे कसं हे आहे, पद्धतशीर आहे. आमच्या घरी जसं काम हे आहे, <laughs> तरी बी आता म्हटलं होतं बा कसं आहे ते काही गोष्टी करायला लागतात. नाही म्हणत बा, जवळ बहीण नाही म्हणत, ती बाई नाही म्हणत. मग काय म्हटलं म्या, म्हटलं बा नेतो आता पुरीले, अं, नाही म्हणत. <laughs> अतिच राहू द्या म्हणत. नाही नाही अतिच राहू द्या. हे पा <laughs> कसं आहे आता, अं, मग एका बरी डिलिव्हरी झाल्यावर नेलंच चालती. हा राहू द्या पहिली, बरोबर आहे तिची, तो तिचं आहे सारं नवसाचं. हा <laughs> म्हणजे त्यातली गोष्ट जशी राहू द्या ना बा, नाही म्हणतात तर काय तुम्ही बी उगाच फोर्स करता नाही. हो बा, तेच म्हटलं आपण, पण काही गोष्टी आपल्याला म्हणायला लागतात ना, करायला लागतात ना. असं काय असं नाही म्हटलं पाहिजे की बाप नव्हता तर काकानं विचारलंही नाही. हा तसं नाही झालं पाहिजे ना बा. तसं आता आमचे भाऊ असते तर काय नेलं नसतं काय? हा नाही ते तर आहेच राजू. मग काय काम आपल्याला करावंच लागतं, जबाबदारी असतात. हो तुमचं बी बरोबर आहे. तुम्ही कालच आले वाटते? नाही नाही, आता आलो मी दुपारी. ते बाबाच्या जमत नाही ना, हे सगळं जण आलते ना, आई आली लगे हे अन माझी बहिणी आली होती, तर रवी आला होता, भाऊ भिजले तर त्यानं तिला म्हटलं, मग ती थांबली होती. मग त्या तिघी जणी आल्या तर मग घरी कसं जमत नाही, बाबा एकटं नाही ठेवतायत ना. नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे. हो कशी आहे मग आता तब्येत काकाची? अं, चांगलं आहे आता तरी, जरा बरं आहे, पण ते तसंच <laughs> कुठे जाणं येणं हिंडणं फिरणं नाही जमत, घरीच. हो हो येईल ना तुम्ही बा, आता जाता जाता येईल तुमच्याकडून. कशी लय दिवस झाले काकाची भेटच नाही. अरे या ना बा, या ना. हा चला ना म्हटलं बाबाजी, अं, चला ना, जेवण सुरू झाले ना? <laughs> हो का, लहान जवळ बा, बरं बरं चला ना बा, नाही तर उद्या ना बा. म्हणजे नाही नाही ज- बस हा झालं ना सुरू आता, घ्या जेवून घ्या तुम्ही. जेव्हा म्हटलं हं, काल या लागत होतं तुम्ही, रश्मीला लय वाट पाहिली. हो ते काल जमलंच नाही, <laughs> त्याच्यानं जरासं केस झालं. हो ना, हा, बरं घ्या जेवून. हो हो. अरे बाबा पू चला ना बा, जेवा ना बा. नाही रे उद्या ना, उद्या पाहुणे मंडळी उद्या जरशी पहिले जेवतो ना मग. अरे नाही नाही बा, पाहुणे काय जेवतीन ना जेवतीन, जवळ बा पहिले जेवले पाहिजे नाही.
<laughs> तुमचा मान मोठा आहे. चला घ्या जेवण, सगळेजण जेवत कसं जेवण आटपून राहिले. चला आणि जागी लागत नाही बरं, नाही तर इकडल्या इकडे चला असा आता घरी जा लागते. तसे बी कालही आले ना, आता दोघांनी सांगून राहिलो मी, आता घरी चला नाही तर आजच्यातूनच असान. बरं नाही बा आपलं नाही जमत, येईल नाही बा तू येले नाही, आपलं नाही जमत, मला जावं लागते घरी, बाबा आहेत ना घरी. हो काका जे जमलं नसतं नाही अण्णा, मी म्हटलं पहिले ते म्हणे जमणार नाही म्हणे, त्रास होईल म्हणे ते. नाही जमत मग तुला काय ते फालतू म्हणतात. बरं आम्ही जेवतो, तू नको टेन्शन घेऊ, कर तू तुला काम, जेवतो आम्ही. बरं बरं जेवता म्हटलं दोघही जण सोबतच आता. आता डबल वाट नका पाहू जेवायला बोलायचे. हा झालं सुरू की जेवण करून घ्या. अरे आम्ही काय वाट पाहतो बा, आम्ही जेवतो आमच्या हिशोबाने बरोबर, तू नको टेन्शन घेऊ. बरं मग चला द्या बरं सुरू करू. बरं चला राजू जेवू मग आपणच. अरे दोघं इकडे आगा उभे, मी तिकडेच पाहून राहिलो बा तुम्हाला. <laughs> हो बसलो बोलत. <laughs> अरे काय बा आज काही बोलणं नाही होऊन राहिलं काहीच नाही. अरे नाही नाही आता काय तेवढं काही नाही बोललं काय, आता कार्यक्रम आहे चालतेच आहे. <laughs> नाही म्हटलं चला जेवण करू चला, पण दोघांनी कमी थांबा लागते बरं. <laughs> वा वा ते काय सांगा लागते, मुक्काम व्हायचाच आमचा, ही वैभव टेन्शन नका घेऊ तुम्ही. <laughs> तेच म्हटलं चला जीव मग. कार्यक्रम बाकी लय मोठा केला बा. हा अरे काय बा आपलं काय ते वर त्याची कृपा. <laughs>
माय बाई माय माय हे तर निराय पिक्चरातल्या सारखंच केलं, टीव्हीतल्या सारखं. माय बाई मोठ्या बाई लहान खर्च केला वा. आ? <laughs> हो पार्वती, अ, मा आई वायाच्या घरी सबन कसं असं लय स्टँडर्ड काम आहे त्याचं, पाहि ना तू, मोठे लोक आहेत ना बाई. हा अ, अ, पाहिलं की नाही घरी बी घरी बी कायची कमी होती का? हा ओ my बाई काय साजऱ्या खुर्ची आहे तू, हं, याच्यावर बसून जेवा लागते काय? माय बाई हो माई हे प्लेटा कोण कसं माय कसं घ्यावं मग मोठ्या बाई, कसं घ्यावं माय कसं जेवा माय, आपल्याला तर बाई समजती नाही बाई. मी मागरायत बाई, तुम्ही तुम्ही व्हा बाई पुढे, नाही एखाद्या बाईला घे ना, आपस ती कशी घेते काय घेते तर कळते आपल्याला. माय बाई मोठ्या बाई खरंच बाई मोहिनीच्या घरचे लय मोठे लोक आहेत नाही? <laughs> हो पार्वती, माई पोरीच्या घरचे खरंच मोठे लोक आहेत, फक्त पैशानच नाहीत बरं, मनानं बी. आ पाहिलं ना मनानं किती मोठे लोक आहेत, कसे बोलतात साजरे पाय. अं, तुला असं वाटेन की एक दोन दिवसासाठी अं, आता मी अति जबड जबड अं, सात महिन्याच्या उपर होऊन राहिलो ना आता समजा लगभग, अं, तर अति हाव ना. पण म्हणलं ह्या पाय एक दिवस माय इन मला सोडून जेवली नाही तर काही खाल्लं नाही. अहं, काही बी चला बाई चला बाई जीव चला बाई अमकं करू घ्या बाई बाई हे पाय मानच सन्मानच, असं नाही की हं तिची माय हाय जेवी नापच अन करी नापच, अहं लयच माई येईन साजऱ्या स्वभावाची आहे बरं. आणि खरं सांगतोय पाय त्या बाईच्या पाय गुणानच हे समज आहे. मी तर मा मोहिनीले नेहमी म्हणतो की बाई तुझ्या घराची लक्ष्मी तुझी सासूच आहे, लयच साजऱ्या स्वभावाची बाई आहे ना बाई, मन म्हणशील तर लय मोठं, घरी कोणी यो हे पाय नाश्त्या पाण्याशिवाय मा पोरीच्या घरून जात नाही कोणी येऊ ना हो. मी पाहतो ना आता माय बाई, हे पाय त्या फॅक्टरीतले कोणी आलो ना बाई, मजूर गिजूर येतात ना कायले कायले काही न्या घ्यायचं असलं काही असलं की ते स्पेशल आहे माहिती तिकडे, त्या हालात अंदरल्या हालात नाही, ती बाहेरच आहे बाई ते नाही का, ते पर्स पर्स म्हणतात तर तिथं सफा गिफा टाकेल नाही का, तर ती बसवतात लागे चहा नाश्ता असला तर घरी समज देतात. असं नाही की मग मजूर आहे तर मग भैरे तिकडे जायरे तिकडे, हं सगळं आदरानं. मग इन लय साजऱ्या स्वभावाची आहे हो ना, पाहून राहिली ना माय कालपासून अं, लय साजरी आहे हो, तशी गर्विष्ठ नाही आहे की नाही, एवढी मोठी लोक आहे तरी म्या ऐकलं होतं माय मोहिनीच्या घरचे लय मोठे लोक आहेत, लय मोठे लोक आहेत. हम्म, पाहिलं माहिती खरंच आहेत माय मोठे लोक, काय लय उगाच. हम्म, अं, तरी आपण त्याच्या मनानं फिक्क जाऊ नाही मग. हो बाई पार्वती लय फिक्क, काहीच नाही हे बाय, काहीच नाही आपण त्याच्या मनानं. आ काय सांग बरं माघारी तर तू तर माहित आहे आता माघारी होते का काही सोय, माय जवायाची होते का इनी वयाची होते. हा पण काय लय उगाच माझा जवाया ना हे पाय चुलीजवळ बसून जेवला पण कोणीच म्हटलं नाही की असं काय तसं. अं, हं. त्याच्या घरी सोन्याचा घास खाते पण माघारी चटणी भाकर बी आदरानं खाते, म्हणत नाही कोणीच मा पोरीला हिनावलं नाही. हे पाय तू गरीबाची आहेस का तू नंगचोटाची आहेस, अं, हं. कोणीच नाही, कोणी तिचा लाडच केला. बरं जवाईच नाही माया पोरीचे सासू सासरे माय बाई हे पाय ही बाई माणूस आहे तुला सांगतो लय साजरा स्वभावाचा ना. मा मोहिनीला तर निरा पोरगीच मानते, लयच लयच जीव आहे मा मोहिनीत. <laughs> अन घर धार काही म्हण बाई, मा पोरीनं लय नशीब काढलं. कार्यक्रम पाय ना काय मोठा कार्यक्रम, चार दिवस झाले म्हणलं पद्मा हे पाय पार्वती काय माय हे पाय पार्वती चार दिवस झाले सारखाच खर्च चालू आहे घरी, काहीच म्हणत नाही कोणी कोणाले. कसाही चहा कोणी आपापल्या मनानं करा, प्युअर दुधाचा चहा कोणत्याच पाहुणीनले बाई येईन अशी म्हणत नाही की हे असं का तसं. हं ते डबे भरू भरू भरायचं करून ठेवलं, ते नाश्त्यासाठी चिवडे गिवडा भाजून ठेवला, इकतच आणून आणून ठेवलं, कोणी घ्या आणि कोणी खा. लयच मन मोकळं आहे माईनीचं पाहिलं ना. हम्म, हो हो तशी हाय साजऱ्या स्वभावाची, पण जराशी घुरटच आहे. जाऊ दे तिचं काय करायला लागते. काय कार्यक्रम केला बाई झाकत माय बाई मोठे बाई हे फुलं अं, नकली आहेत की असली आहेत हो माय बाई. माई लय खर्च आला असेल बाई एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला, मी तर दोन चार लाख लागले असतील तर काय सांगा बाई. माय बाई एवढा मोठा उदळा खर्च, माय अजून तर लेकरू आलोच नाही. माय बाई आल्यावर तर माय बाई काय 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 सोन्याच्या झुल्यात झुलवतात का काय माहित माय त्याले. माय काय झाकाय हो हे. <laughs> बरंच झालं आली हे, इले बी दिसलं मा पोरीचं वैभव. लय हलकट पाहिजे हे, मला तर पाहिजेच पाहिजे, पण मा जवायले मा पोरीले बी हलकट पाय. मा जवळ आला मा देरानं चहा प्यायला बोलावलं ना तिच्या नाकावर वयस नाही पडतात शिंगलभर चहा पाजेले. बरं झालं त्याचं वैभव पाहिलंय ना आता हिच्या डोळ्यानं, म्हणजे समजीन तरी की किती राजा माणूस आहे तो, तरी बी किती नम्रतेनं राहते. बरी आली माई देराणी हे. पाहायला देखल्यानंच कळते, सांगल्यानं कळत नाही की जा माणूस डोळ्यानं पाहिते की नाही ता समजते. मा देराणीचे डोळे टिपलेच नाही ना, <laughs> कालपासून पाहून राहिली ना मा पोरीचं वैभव. माई नन येईन हा माई येईन काय साजरी आहे मग आता हिची साजरी दात खाईच बसली. <laughs> करावं पट्टा ऑप्शन करा. <laughs> हो आई. शिला मावशी आज म्हणा ना, आज म्हणा ना गाणं. <laughs> अं, तू म्हण आज. <laughs> मला मला नाही येत. <laughs> मा बहीण येतात साजरे. आ, शांता म्हण ना वा. माय मी <laughs> माय बाई मला एवढे साजरे येत नाहीत माय बाई. म्हणा जी मग मावशी नका म्हणू नाही का, म्हणा. पाना फुलांनी सजवून गेला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडाल्याली, लाजत लाजत येऊन बसली मोहिनी झोक्यावरती. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडाल्याली, लाजत लाजत येऊन बसली मोहिनी झोक्यावरती. हिरवी पाने रंगीत फुले दिसतो कसा ग साज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. ताटाभोवती काढी येल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासिनींचा मेळा. ताटाभोवती काढी येल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासिनींचा मेळा. सांगते मी तुला आज पुरून घे ग लाड, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. पाच तऱ्हेच्या पाच मिठाई घेऊन एका ताटी, सासूबाई म्हणतात सुनबाई उघड एक वाटी. पाच तऱ्हेच्या पाच मिठाई घेऊन एका ताटी, सासूबाई म्हणतात सुनबाई उघड एक वाटी. वाटी उघडून पाही सांग त्यात काय, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. छान फोटो घ्या दादा, दादा स्माइल द्या.
हा हसून हसून राहिलं बा रश्मी. <laughs> काढा बरं भाऊ, लवकर लवकर काढा.
हा काही लवकर लवकर नाही भाऊ, चांगले पोच झाले पाहिजेत हा. <laughs> ताई छान छान काढा फोटो.
हा स्माईल प्लीज.
आणखी एक काढा, आणखी एक काढा.
अरे रश्मी, एकच पोस्ट दोन दोन खेप घ्यायला लागतं का?
नाही नाही दादा, चांगली नाही निघाली तर. भाऊ चांगली आली ना?
हो बाई.
ठीक आहे रश्मी, आता आपण दोघे काढू. सुनंदा ताईला मंदा ताईला बोलव. अगं वहिनी काढा तुम्ही, आम्ही काढतो मग. <laughs> घ्या तुम्ही दोघं जण काढा पहिले.
अरे रश्मी, अरे चाबी द्या कर. रवी कुठं जा लागते? अरे काही नाही, ते हे आले, ते पाहुणे आली, ते तिला आणायला जा लागते.
चाबी माझ्याजवळ नाही आहे, मम्मी जवळ आहे, मोठ्याच गाडीची ना.
हा मम्मी जवळ दिली का? मम्मी कुठे आहे? अरे की माईकडे नाही. बरं थांब बरं. हा, भाऊ झालं नाही आता. अरे तर तू थांब, तू तू नको येऊ, तू कर दे, मी जातो. काही नाही करायला लागत, तू कर.
आज तुम्हाला सुट्टी नाही आहे की दादा?
<laughs> नाही नाही वहिनी, घ्या मस्त फोटो काढून घ्या आमच्या भावासंग. तो काही डबल हातात नाही सापडत मग लवकर.
हा हो <laughs> बरोबर आहे रश्मी.
रश्मी काय मजा घेऊन राहिली आज आपली. <laughs> भाऊ काढा बरोबर, लवकर काढा बरोबर फोटो, तिकडे पाहुणे चालले, बोलायचं भेटायचं राहिलं नाही काय नाही राहा हे मग करता येते ना.
अ, नाही हो, अ, काढा ना. नाही, मग मग काय असते? अ, घ्या. नाही नाही जाऊ नका. नाही काढा हो, आठवणी राहतात. <laughs>
अरे बा आठवणच आठवणी आहेत हा? <laughs> हा क्षण डोळ्यात दिपून ठेव, मनात साठवून ठेव. कॅमेऱ्यात काय तो तर राहणारच आहे.
बापरे सुनंदाताई, चंद्रही सजला चांगला आहे बाई. सगळ्या हाऊसनेच चालू आहेत मोहिनीच्या. आपल्याकडे होतं का काही? आ बाई मंदा, तुला वेळेस तरी लय होतं, आमच्या वेळेस तर काहीच नव्हतं. आता पाय ना मम्मीला कसं समजून राहिलं काय काय करावं लागते, आपल्या वेळेस नाही समजलं. बरं जाऊ दे, आता काळ बदलला. <laughs> चल बसू तिकडे, होते याचे फोटो काढणं, थांबणं पाहणं. पाहत खरी किती ताल चालू आहे तर. सगळ्यात हरीक तर त्या रश्मीलाच आहे. मी तर म्हणतो मोहिनीच्या स- सांजीला हिचं इतकं ठाकणं चालू आहे, स्वतःच्या सांजीला काय करीन काय माहित. पाय जमिनीवर राहतील का नाहीत रश्मीच्या तर. हं, निरा हवेतच उडते. हे करा ते करा, सगळी राजूट हातात घेतली म्हटलं. आलं का तुझ्या लक्षात सुनंदाताई? हा त्याच्या त्याच्या तोंडात रश्मीच आहे. पप्पा रश्मी लहान सुनबाई कुठे आहे? मम्मीच्या तर बरं बाप्पा रश्मी डोक्षारच आहे, पण रवीच्या तर बोलावंच लागत नाही. हा पण हे दोघं हे दोघं किती तर रश्मीला रश्मी रश्मी रश्मी. मोहिनीला तर वाटते जशी की तिची बहीणच आहे. रश्मी हे कर, रश्मी ते कर. हम्म जाऊ दे, करते ना होते. जाऊ दे, चल चल बसू तिकडे. हम्म चल, लय आता बोर होऊन राहिलं. यायचं एवढं कोड कौतुक पाहून माझी वरून राहिलं. मला आठवून राहिलं एक माझ्या वेळेस काहीच नव्हतं हं. हा होतं का काही? इकडेही काही नाही केलं आणि आमच्या घरी तर बरं तिकडे तर काहीच नव्हतं. तिकडे तर ते काय, व चिवड्याचे पाकिट नाही दिले बायाच्या हाताखाली. चार पाच बाया बोलवल्या माझ्या जेठानीनं आणि झालं. चिवड्या पुरतंच तुरमुतूर केलं आणि झालं हो, काहीच नाही. बंगई तर नाही सजवली ना काहीच नाही. त्या कोकण वेलाचे बेल्लाचे ते झाडाचे पानं लावते आणि फुलं लावते, झालं काही नाही. इकडे मम्मीला तसंच, मम्मीला तेव्हा नाही दिसलं काही काय करावं लागते. मम्मी तर म्हणे हो आणि घरीच पाहिजे, देवाजवळच पाहिजे, अमकं पाहिजे ढमकं पाहिजे. आता कसं हॉटेलात चालून राहिलं सगळं. हो माय बाई रश्मी बदलली का माय साडी वा? हा हो मावशी.
त्या वहिनीपेक्षा तर रश्मीचीच तयारी चालू आहे. हा
वा वा, मग आता तयारी करावंच लागते तुम्हाला बी. काय म्हणलं रश्मी?
काय मावशी?
हं, त्यात काय?
अरे बा, झाले काय फोटो काढणं? जाऊ का मी आता?
हा दादा तुम्ही एक गाणं म्हणा छान ताईसाठी. <laughs> रश्मी तेलगुडी गाणं येते का? असं कसं येत नाही, म्हणा.
अरे बा रश्मी, काही नको लावू आता बाई, इतके फोटो काढले तू म्हटलं मग तू सांगून राहिली तशी तशी पोस्ट देऊन राहिलो बा मी. आता ते गाणं गिणं नाही येत मला. मावशीला म्हणाल, मावशीला येतात गाणे.
हा मावशीनं म्हटलं, मलाही मावशीनं म्हटलं, लगे अ, शीला मावशी नाही म्हटलं, सगळेच झालं. आता बाबा आणि आईच गाणं म्हणे. म्हणा बाळाचे आई आणि बाबा दोघे जण गाणं. <laughs> काय करा माया रश्मीच. रश्मी त्याला कुठे गाणं येते व? त्या मोहिनीला म्हणाल ना. म्हणा ना हो, तुम्हाला काय येत नाही का? म्हणा ना माझ्यासाठी.
तुझ्यासाठी तर काही येते मोहिनी.
आ, आम्ही पण ऐकलं काहीतरी. काय रश्मी आहे? रश्मी चुप, म्हणा हो गाणं.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग, कुणी येणार ग, येणार ग, कुणी येणार ग. आई तू बाबा मी होणार ग, कुणी येणार ग, येणार ग, कुणी येणार ग. अरे अरे वा.
पप्पा आले.
अं, ते ते मी मी चाललो. ते ते पाहुणे चालले ते अं, रवी, ते ते गाडीच्या दे बरं. कुठं चालला? ऐक आता माझं पण. काय म्हटलं सुमन आजी?
काय जी मुखेरा?
ऐक तू बी. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी होणार ग, कुणी येणार ग, येणार ग, कुणी येणार ग.
हे तर नाही बाई, काय हो तुम्ही बी. <laughs> पप्पा जमलं जमलं मस्त. काय करावं या रश्मीच बाई, तुम्ही बी काही होणी रा.
अ, मग का खोटं आहे काय? आजी तू आबा मी, आजी तू आबा मी होणार ग, कुणी येणार ग. आजी तू आबा मी होणार ग, कुणी येणार ग, येणार ग, कुणी येणार ग.
होणार ग, कुणी येणार ग.